मन लावून जर आपण ही मूर्ती केली तर पूर्णपणे गणपती बाप्पा तयार होते. होते की नाही बरं? आपण जर केलं तर होईल ना? जर आपण जर नाही केली तर होईल का? नाही. आणि मातीलेच महत्त्व आहे. सर्वच माती याच्यापेक्षा, प्लॅस्टर ऑफ पॅरिसपेक्षा मातीत सर्वच आहे. मातीतून सर्व धान्य निघते, मातीवर आपण राहतो, खेळतो आणि तेच माती जे आहे आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिस जे आहे, तर हे कसं आहे, आपण जर मूर्ती तयार केल्यानंतर, विसर्जन केल्यानंतर जे चांगलं पाणी असते, नदीचं म्हणा, तलावाचं म्हणा का धरणाचं म्हणा, हे पूर्ण त्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसमुळे काय होते, खराब होऊन जाते. आणि हे मातीची जे मूर्ती आहे, आपण विसर्जित जर केली तरी ते माती पूर्ण त्या पाण्यातनी वितळते. वितळते म्हणजे सर्व विरघळून जाते. म्हणजे पाणी आणि ते एकत्र झाल्यानंतर तिथं मूर्ती राहणार नाही आणि मूर्तीची सुद्धा विटंबना होणार नाही. नाही तर मग ते काय, पाण्यात नदीत गणपती टाकला की आठ दिवस.